बाबा, मी तुमच्याशी कधीच नीट बोललो नाही ना हो. तुमच्या घरात राहिलो, तुमच्याच पैशावर मोठा झालो, तुमच्याच नावाने मला ओळख मिळाली, पण धन्यवाद असं कधी म्हटलंच नाही. कारण घरात असे शब्द वापरले जात नाहीत बहुतेक. तुम्ही कमी बोलायचात आणि त्याहूनही कमी मी समजून घ्यायचो. लहानपणी वाटायचं, तुम्ही एवढे सिरियस का असता, हसत का नाहीत आणि सारखं माझ्या मार्क्सवर लक्ष का तुमचं? तेव्हा कळत नव्हतं की घर चालवणं म्हणजे हिरो असणं नसतं, ते स्ट्रॉंग राहणं असतं. तुम्ही कधी सांगितलं नाही तुम्ही थकता, पण मला आता कळतंय तुमचं ते शांत बसणं म्हणजे आराम नव्हता, तो लोड होता. मी जेव्हा अपयशी झालो तेव्हा आईने मला जवळ घेतलं, तुम्ही काहीच बोलला नाहीत. मला वाटलं तुम्हाला काहीच फरक पडत नाही, पण नंतर समजलं काही लोक दुःख हे आवाजात दाखवत नाहीत, जबाबदारीत लपवतात. आता मी थोडा मोठा झालोय, थोडा समजूतदार झालोय आणि आता जाणवतं तुम्ही काहीच बोलायचं नाही ते दुर्लक्ष नव्हतं, ते प्रोटेक्शन होतं. तुम्ही मला कधीच मिठीत घेतलं नाही, पण मला काही कमी देखील पडू दिलं नाही, ते पुरेसं आहे. आजही तुमच्यासमोर मी जास्त बोलत नाही. तुम्ही विचारता सगळं ठीक, आणि मी हो. पण आज मला बोलायची जर संधी मिळाली ना तर एवढंच सांगेन, मी परफेक्ट मुलगा नाहीये, पण तुम्ही परफेक्ट बाबा आहात. लव you बाबा.